Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आज आहे 15 नोव्हेंबर आणि आज आहे माझ्या मिस्टरांचा बड्डे. तर त्यांच्या बर्थडे निमित्त आज मी बनवत आहे त्यांची फेवरेट डिश, जी की आहे dahi vade. तर आजचे जे dahi vade आहे ते मी डिप फ्राय न करता बनवणार आहे, एकदम हेल्दी आणि आपण डिप फ्राय नाही केले तरी पण एकदम सॉफ्ट बनणार आहे, खायला पण खूप टेस्टी वाटेल. त्यासोबतच एक मसाला बनवणार आहे त्यावरती टाकण्यासाठी, ज्यामुळे अजून हे dahi vade खूप टेस्टी बनेल. तर आज हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता चला किचनमध्ये.
तर इथे मी रवा घेतलेला आहे एक कटोरी. तर कुठली पण एक कटोरी घ्यायची, त्याच्याने मेजरमेंट करायचं. त्यानंतर त्याच कटोरीने अर्धा कटोरी मी दही घेतलेलं आहे आणि हे घरचं बनवलेलं दही आहे. आदल्या दिवशीच मी दही बनवून घेतलेलं होतं. आणि हे बघा, आता मिक्स करून ना आपण असंच ठेवून देऊ 5 ते 10 मिनिटासाठी, कारण हे जे सुजी आहे ही छान फुलतं. तर 10 मिनिटाच्या नंतर हे बघा, सुजी मस्त फुललेली आहे. तर आता हे मी मिक्सरमध्ये टाकत आहे. तुम्ही हा रवा जो आहे हा बारीक किंवा मोठा कुठला पण घेऊ शकता. त्यानंतर इथे मी अद्रक घेतलेला आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, त्याच्यानंतर 3 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरवी मिरची आणि अर्धा चम्मच जिरा टाकलेला. आता हे आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ रात्रभर कधीच भिजत घालायची नाही, तर 1-2 तासाआधीच टाकून घ्यायची, म्हणजे लवकर भिजते पण आणि जास्त आपण खूप वेळपर्यंत भिजत घातलं ना तर मग डाळीची स्मेल येते, म्हणून 2 तासाआधीच टाकायचं. तर आता हे जे डाळ आहे हे मी 2 कटोरी घेतली होती, म्हणजे 1 कटोरी सुजीसाठी 2 कटोरी डाळ असं मेजरमेंट आहे. यामध्ये पाणी वगैरे बिलकुल ॲड नाही करायचं आणि बारीक करून घ्यायचं आहे. मी सुजी यासाठीच टाकलेली, कारण नुसती आपण डाळ जर मिक्सरमध्ये वाटून घेतली ना तर ते कशी उडदाची डाळ थोडी चिकट असते ना, तर त्याच्यामुळे ते बरोबर वाटलं जात नाही. तर आपण सुजीसोबत हे वाटतो ना तर ते इझिली वाटलं जाते छान. आणि हे बघा, हलकीशी थोडी दरदरी आहे, पण एवढी तर पाहिजेच, कारण ते खाताना अजून छान वाटते. त्यानंतर इथे स्वादानुसार मीठ टाकलेलं मी आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे मी घेतलेलं आहे एक कॉटनचा कापड, हे पाण्यामधून छान ओलं करून घ्यायचं अशा प्रकारे. आता हे खाली ना एक भांडं आहे, तिथे मी पाणी गरम करायसाठी ठेवलेलं. त्यानंतर वरती एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती कॉटनचा कपडा ठेवलेला. आता इथे मी मिश्रणामध्ये इनो सॉल्ट टाकलेलं 1 चम्मच आणि थोडंसं पाणी टाकलेलं आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. याच्याने ना आपले वडे एकदम सॉफ्ट बनतील. तर आता हे आधी ना हे टाकायच्या आधी हाताला छान पाणी लावून घ्यायचं आणि मिश्रण घेऊन असे वडे बनवून घ्यायचे.
हाताला पाणी लागलेलं असल्यामुळे ते कसं ना इझिली खाली आपल्या हातातनं खाली पडतं, असं काही चिकटून वगैरे नाही राहत. त्यानंतर आता हे स्टीम करायसाठी ठेवून देत आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इडलीच्या पात्रामध्ये पण करू शकता. तर इथे मी तेल लावलेलं, असं बघा हाताला असं पाणी लावून घ्यायचं आणि असं मिश्रण हाताला घ्यायचं आणि मग असं हलकेसे असे गोळे बनवून घ्यायचे आणि इझिली हे बघा बनतात, कारण आपल्या हाताला पाणी असल्यामुळे. जर तुम्ही हाताला पाणी नाही लावाल ना तर हे चिकटून जाईल मिश्रण जे आहे उडदाच्या डाळीचं. म्हणून थोडंसं पाणी हाताला लावून मग अशातनं तुम्ही गोल आकार देऊ शकता. हे बघा अशातनं, आणि हे असं आता आपण ठेवून देऊया. तर अशा प्रकारे पण तुम्ही इडलीच्या पात्रामध्ये स्टीम करू शकता, नाही तर असं कॉटनच्या कपड्यावरती दोन्ही पद्धतीने केलं तरी हे इझिली निघतात आणि छान स्पोंजी होतात. तर आता इथे मी इडलीच्या पात्रात ठेवलेलं आहे आणि खाली पाणी ठेवलेलं आहे. तर बेबी झोपेतून उठली तर तिला भूक लागलेली, तर तिला दूध दिलेलं आहे, तिकडे स्टीम व्हायसाठी ठेवलेलं आहे वडे. तर वडे लवकर हे पकून जातात, जास्त वेळ लागत नाही. तर मी गॅसची फ्लेम बंद केली होती आणि थोडं थंड होऊ दिलेलं आणि आता हे ना थंड झालेलं आहे. तर आता हे मी काढत आहे, म्हणजे हलकंसं गरम आहे, म्हणजे हात आपण लावू शकतो इतपतच आहे. तर हे बघा छान असे वडे झालेले आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते हे कपड्यावरचे. तर हे बघा इझिली निघत आहे आणि मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर बघा बिना तेलाचे आपण मस्त असे dahi vade बनवू शकतो. हे बघा मस्त असे सॉफ्ट झालेले आहे आणि इझिली निघत पण आहे. हे खायला पण खूप टेस्टी वाटतात आणि हे कळणार पण नाही कोणाला की तुम्ही हे डिप फ्राय नाही केले आहे म्हणून. कोणाला पण वाटेल की हे डिप फ्राय केलेलेच आहे, पण हे बघा डिप फ्राय न करता पण आपण dahi vade बनवू शकतो. तर आता इडली पात्रामधले पण काढत आहे आणि हे पण मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तुम्हाला दिसतच असेल की किती सॉफ्ट झालेले आहेत. तर हे वडे असे पण खायला खूप छान वाटतात आणि माझ्या मुलांना असे हे काढलेले वडे ना खूप आवडतं. तर हे बघा मस्त असे सॉफ्ट वडे झालेले आहे आणि सर्व काढून घेतलेले आहे. तर एवढे वडे हे झालेले आहे. तर आता आपण यासाठी दही पण तयार करूया आणि सोबत तुम्हाला एक मसाला पण सांगेल. तर हे ना कोमट असं पाणी आहे, यामध्ये मीठ आणि हिंग टाकलेलं होतं मी. तर या कोमट पाण्यामध्ये आपण हे वडे टाकून घेऊया, म्हणजे वडे अजून जास्त सॉफ्ट होतील. तर पाण्यामध्ये टाकून असं थोडा वेळ ठेवून द्यायचं आणि पूर्ण हे पाणी दाबून दाबून काढून घ्यायचं. पाणी यामध्ये राहता कामा नये. जर पाणी राहिलं तर मग ना खाताना थोडंसं पाणी पाणी असं वाटेल, दहीचा टेस्ट येणार नाही. तर म्हणून पूर्ण पाणी इथलं काढून घ्यायचं. तर इथलं पूर्ण दाबून मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि सर्व वडे मी असे पाण्यातून काढून घेईल. तुम्हाला जर नसेल काढायचं असं पाण्यातनं तर तुम्ही नाही काढलं तरी चालेल, पण कसं ना पाण्यातून काढलं म्हणजे अजून जास्त सॉफ्ट होते. हे बघा खूप जास्त सॉफ्ट झाले आहे आणि खाताना मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट जाणवतं.
आणि माझी मुलगी ना राहून राहून सायकलच्या जवळच येते आणि मला भीती वाटते की सायकल वगैरे अंगावरती पडेल म्हणून. तर तिला वारंवार सांगत असते की सायकलच्या जवळ नको जाऊ, तरी ती सायकलच्या जवळच जाते. आणि कसं ह्या सायकल दोन्ही पण हॉलमध्ये ठेवलेल्या आहेत, तर बेबी काही ऐकत नाही, ती सायकलच्याच जवळ जाते. दही वड्यासाठी चटपटीत मसाला बनवायसाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे छोट्या वाटीने एक वाटी. त्यानंतर त्याच वाटीने मी ड्राय कोकोनट घेतलेला, अर्धा चम्मच सोफ आणि अर्धा चम्मच जिरं घेतलेलं. त्यानंतर एक सुकी लाल मिरची घेतलेली, 4 ते 5 काळी मिरी घेतलेली. त्यानंतर अर्धा चम्मच आमचूर पावडर आणि अर्धा चम्मच काळं मीठ घेतलेलं. त्यानंतर अर्धा चम्मच गुळाचा पावडर, अर्धा चम्मच तिखट आणि साधं असं मीठ घेतलेलं. तर हे सर्व मिश्रण छान वाटून घेतलेलं आहे. तर हलकं असं दरदरीत आहे, खूप एकदम जास्त पावडर पण नाही केलेलं आहे आणि खूप जास्त जाडं पण नाही ठेवलेलं आहे. तर आता इथे मी दही घेतलेलं आहे, हे छान ना मिक्स करून घेत आहे. त्यामध्ये 1 चमच मिश्रीचा पावडर टाकत आहे. तुमच्याकडे मिश्री नसेल तर गुळाचा पावडर पण टाकू शकता. त्यानंतर थोडंसं मी काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि दही पण तयार झालेलं आहे. आणि माझ्या मिस्टरांना ना दही जास्त असं गोड आवडत नाही म्हणून मी मिश्रीचा पावडर कमीच टाकलेला. आता कसं सर्व करायचं ते सांगते. तर प्लेटमध्ये वडे घेतलेले, त्यावरती हे जे हलकंसं गोड असं दही आहे हे टाकून घेतलेलं. त्यानंतर हिरवी चटणी जे की मिंटची बनवलेली आहे आणि हे आताच बनवलेली होती मी, पण याची रेसिपी शेअर नाही केली कारण व्हिडिओ खूप लाँग झाला असता. त्यानंतर इथे टाकलेलं आहे चिंचेची चटणी आणि आपण आता जो मसाला बनवला होता तो वरून टाकत आहे. तर माझ्या मिस्टरांना कसं थोडं स्पायसी आवडते, तर वरून परत मी थोडंसं तिखट टाकत आहे. तुम्हाला डाळिंबाचे दाणे वगैरे टाकायचे असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता, पण मी यामध्ये नाही टाकत आहे. आणि वरून थोडंसं कोथिंबीर टाकते आणि बघा आपले असे मस्त हेल्दी dahi vade बनवून तयार आहे बिना ऑइलचे. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघाल आणि सांगाल मला की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आपले dahi vade झालेले आहेत तयार. तर तुम्हाला आता हे कट करून दाखवते की बघा हे किती सॉफ्ट झालेले आहे, इझिली तुटत आहे, असं एकदम इझिली तुटते आणि खाताना पण एकदम असे सॉफ्ट वाटतात हे. हे dahi vade याआधी पण मी बनवलेले होते आणि मला हे ना खूप आवडले होते, तर मग मी ना अशाच प्रकारे बनवते. तर चला आता वेळ आहे खाण्याची आणि dahi vade म्हटलं की मला पण ना dahi vade खूप जास्त आवडतात आणि मस्त असे dahi vade झालेले आहेत बिना ऑइलचे.
Pretty straightforward. The red tape shows Sam telling a story to a bunch of kids at the local library. Afterwards, a businessman